सदलगा शहर राष्ट्रीय आपदा मोचन बल म्हणजे एफच्या टीमचे जागतिक पर्यावरण दिनी पुष्पगुच्छ व वृक्षारोपण करून हार्दिक स्वागत केलं चिकोडी निपाणी या दोन तालुक्यातील वाहणाऱ्या व वा सदलगा शहरानजीक असणाऱ्या दुद्गंगा नदी परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रत्येक वर्षी मान्सून पावसाच्या आगमनापूर्वी एनडीआरएफ टीमचं आगमन होतं या वर्षी देखील आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथून नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सच्या पथकाचं सदलगा शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अजरुद्दीन शेखजी आर के फाउंडेशन आज सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम ग्रामविकास अधिकारी श्री निलकंठ खाडे सामाजिक कार्यकर्ते सुकुमार ओघारे यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सेवाभावी संस्थानी सदलगा शहरवासी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात आलं आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या याप्रसंगी यावेळी पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्रामगृहाच्या परिसरात वृक्षारोपण करून त्यांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिल्यात या इंडिया टीममध्ये टीम कमांडर इन्स्पेक्टर श्री टी एच बिटेन सिंग हेड कॉन्स्टेबल गोविंदराव राजेश कुमार कॉन्स्टेबल देसाई दादाजी एस मल्लिकार्जुन श्यामसुंदर कुमार रामबाबू यांच्यासह इतर वीस कॉन्स्टेबल यांचा समावेश या तुकडीमध्ये करण्यात आलेला आहे या स्वागत कार्यक्रमावेळी श्री भरत सपकाळे रवींद्र पिसाळ राजूवाली बंडा तपकिरे सदाशिव मुतनाळे मलगोंडा पाटील राजू डांगे विकास हेगरे कैलास माळगे तिलक हितलमणी पंकज गस्ते तम्माना हेगरे यांनीही त्यांचं स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या सदरगाव शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम